Hi friends, welcome back to my channel. कशात तुम्ही सगळे? होप सो सगळे मस्त आणि मजेत असतील. तर आज आम्ही जातोय D-Martमध्ये. तर D-Martमध्ये काही ग्रॉसरी शॉपिंग वगैरे असं काही करायला जात नाही आहे. तर मला घ्यायचं आहे जे मी काही रेसिपी वगैरे शूट करते, तर त्याच्यासाठी मला काहीतरी म्हणजेच असं गार्निशिंगसाठी जे प्लेट्स किंवा बाउल्स जे लागतात ते, प्लस जेव्हा आपण पीठ वगैरे मळतो तर त्याच्यासाठी मला छोटे छोटे म्हणजेच मीडियम साईजचे काचेचे बाउल पाहिजेत, कारण की ते माझ्याकडे नाही आहेत, तर ते मला घ्यायचे. तर बघूया तिथे मिळतात का. गार्निशिंगसाठी प्लेट्स वगैरे तर मिळतात, पण काचेचे बाउल मिळतात की नाही ते मला काही एवढं माहीत नाही. तर चला तर मग बघूयात आणि सोबतच काही बॉटल्स वगैरे असं सुद्धा घ्यायचं आहे. तर चला तर मग जाऊयात. तर आता आपण येऊन पोहोचलोय D-Martमध्ये. चला तर मग आता आपण मध्ये जाऊयात.
मध्ये आल्यानंतर आम्ही गेलो डायरेक्ट सेकंड फ्लोअरला, कारण की या ठिकाणी जे वस्तू होत्या तर याच वस्तू मोस्टली खरेदी करायच्या होत्या. त्यामुळे आम्ही डायरेक्टली सेकंड फ्लोअरला गेलो आणि इथे बघू शकता तुम्ही छान छान असे प्लॅस्टिकचे कंटेनर, प्लॅस्टिकचे डबे अशा प्रकारे आहेत. तर या ठिकाणी मी हा एक बॉक्स घेतला आणि त्यामध्ये तो एक कलर ऑरेंज, लाईट ऑरेंज शेडमध्ये तो एक कलर होता, तर तो मला एवढा काही आवडला नाही, त्यामुळे मी ब्ल्यू शेडमधला हा कलर घेतला. आणि सोबतच इथे बघा ट्रान्सपरंट जे कंटेनर असतात तर ते सुद्धा कंटेनर छान छान होते आणि क्वालिटीसुद्धा खूप मस्त होती. सोबतच एक प्लास्टिकचं मोठं साईजचं कंटेनरसुद्धा होतं, तर ते काहीतरी 299 का 300 रुपये असं काहीतरी होतं. सोबतच इथे जे आपण ऑइल डिस्पेन्सर वगैरे ते आहेत आणि जे चॉपिंग बोर्ड असतात तर ते अशा प्रकारे इथे टिफिन वगैरे असे छान छान डबेसुद्धा होते, पण हे काही घ्यायचं नव्हतं, त्यामुळे इथलं फक्त शूट करून घेतलं. तर इथे बघू शकता हे जे आहे ना कंटेनर, ट्रान्सपरंट कंटेनर, हे मला खूप जास्त आवडलं होतं. आणि इथं होत्या आता जसं उन्हाळा सुरू होतोय तर खूप जास्त बॉटलचं कलेक्शनसुद्धा वेगवेगळ्या शेपमध्ये आलेलं होतं. तर हे अशा ठिकाणी अशा प्रकारे नवीन नवीन छान छान अशा बॉटलसुद्धा इथे आलेल्या आहेत. तर 21 रुपये, 36, 35 अशा प्रकारे इथे वेगवेगळ्या प्राईजमध्ये बॉटलसुद्धा होत्या. त्यानंतर आपल्याकडे जसं गावाकडे साड्यांवर वगैरे बास्केट घेतात तर तशा प्रकारे इथं ही जी बास्केट होती तर ती म्हणजेच भांडे वगैरे किंवा आपण कपडे त्यामध्ये ठेवू शकतो. तर तसं हे 250 रुपयाला होतं. आणि हे होते स्टूल, म्हणजेच बाथरूममध्ये किंवा मग थोडं छोटंसं असं. तर आमच्याकडे त्यातला मोठ्या साईजचा जोयोचा स्टूलसुद्धा आहे. त्यानंतर मला हे एक घ्यायचं होतं, मेन म्हणजे सँडविच बनवायचं. तर इथे मी ते बघत होती, तर ते 229 रुपयाला होतं आणि क्वालिटीसुद्धा या ठिकाणी खूप छान असते. तर त्याच्याऐवजी इथं 460 का 455 रुपयाला जे सँडविच ग्रिल करायचा तवा असतो तर तो सुद्धा या ठिकाणी होता, पण तो जास्त महाग होता. आणि कसं आहे त्याचं जे कोटिंग वगैरे असतं तर ते काही दिवसांनी तव्यांचं निघून जातं, त्यामुळे मी तो काही घेतला नाही. आणि इथं बघू शकता तुम्ही असे वेगवेगळ्या प्रकारचे छान असे भांडेसुद्धा होते. पण त्याचं काय होतं, काही दिवसानंतर जर आपण डेली यूजमध्ये जर ते यूज केले तर त्याचं जे कोटिंग आहे तर ते निघून जातं. त्यामुळे मी ते भांडे वगैरे काही घेतले नाही, कारण की माझ्याकडे तशा प्रकारचं एक ऑलरेडी आहे. त्यानंतर आम्ही बघायला गेलो हे म्हणजे हे प्लेट, सर्विंग प्लेट अशा प्रकारे. तर हे जे फुलाफुलांचे होते तर ते 79 रुपयाला 3 असे आणि हे जे होते तर ते 39 रुपये किंवा मग एक हे पाहे 99 रुपयाला होतं. त्यानंतर ही प्लेटसुद्धा होती 99 रुपयाला. तर ही प्लेट मला खूप जास्त आवडली होती, पण यामध्ये आपण भाजी वगैरे सर्व करू शकत नाही. म्हणजेच तुम्ही जर कटलेट वगैरे बनवले तर ते यामध्ये आपण सर्व करू शकतो. त्यानंतर इथं घ्यायचे होते हे चमचे. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही असे लांब लांबच चमचे जास्त होते, त्यामुळे मला इथे या ठिकाणी दोनच चमचे मिळाले. म्हणजे सेम सेम कलरचे होते, पण मग ते वेगवेगळ्या कलरमध्ये हवे होते, त्यामुळे मी ते काही घेतलं नाही. आणि हा ब्ल्यू कलरचा चमचा ऑलरेडी माझ्याकडे आहे, म्हणून मग वेगवेगळ्या कलरचे घेऊयात म्हणून मी हे दोन कलर घेतले. त्यानंतर इथे छान छान असे वेगवेगळ्या कलरचे किंवा डिझाईनचे डिनर सेटसुद्धा होते, एकदम मस्त असे. त्यानंतर इथे स्क्वेअर प्लेटमध्ये बाऊल होते, तर हे होतं 39 रुपयाला. तर MRP यावर 46 रुपये होती आणि हे 39 रुपयाला होतं. तर अशाच प्रकारे इथे वेगवेगळ्या शेपचे आणि वेगवेगळ्या कलरमध्ये सुद्धा होते. नंतर इथं होतं हे काचेचे डबे. तर हे डबेसुद्धा खूप जास्त महाग होते, म्हणजेच 99 रुपयाला किंवा मग 2 सेट 190 रुपयाला. तसंच ही एक प्लेट होती, ही 79 रुपयाला होती. तर अशाच प्लेटचे थोडेसे वेगळ्या शेपमध्ये मला प्लेट्स हव्या होत्या, पण तशा पाहिजे तशा नव्हत्या, त्यामुळे मी ते काही घेतलं नाही. त्यानंतर इथे हे जे बाऊल होते तर हे बाऊल होते 29 रुपयाला, कारण याची साईज थोडीशी छोटी होती त्यामुळे. तर इथे कलरसुद्धा होते, त्यामध्ये येलो, ऑरेंज, नंतर रेड कलर असे वेगवेगळ्या प्रकारचे. तसंच इथे ही जी प्लेट आहे तर ही प्लेट आहे 35 रुपयाला. तर अशी प्लेट माझ्याकडे ऑलरेडी आहेत, त्यामुळे मी त्या काही घेतल्या नाही. त्यानंतर इथे होते हे काही छोटे डबे जे होते तर ते 139 रुपयाला आणि त्यापेक्षा थोडी मोठी साईज होती तर ती 159 रुपयाला होते. आणि इथे छान छान असे छोटे छोटे काचेच्या बॉटलसुद्धा होत्या, ज्यामध्ये तुम्ही जे आपण खडे मसाले वगैरे असतात तर ते भरून ठेवू शकतो. तर हे जे होतं तर हे 4 सेट्स होता, 4चा सेट, तर तो 99 रुपयाला होता. तर हे सुद्धा खूप छान दिसत होतं. त्यानंतर इकडे त्याच फ्लोअरला होतं हे मस्त असे पडदे वेगवेगळ्या कलरचे, डिझाईनचे आणि वेगवेगळ्या प्राईसचे. आणि सोबतच इथं बेडशीट, तुम्ही टॉवेल असं वेगवेगळ्या प्रकारचं होतं. तर आम्ही एवढी काही शॉपिंग केली होती, काही जास्त अजून केलं नव्हतं. बाकी मला जे जे बाऊल वगैरे आवडले तर ते मी घेतले. त्यानंतर इथे जे डेस्कचं जे मोबाईल स्टँड होतं, म्हणजेच आपण गाडीमध्ये किंवा मग घरी ठेवून बघू शकतो, तर ते होतं 699 प्राईज होते आणि 99 रुपयामध्ये ते फक्त होतं. त्यानंतर इथं होते हे वेगवेगळ्या प्रकारचे bedsheet, single bedsheet, double bedsheet अशा प्रकारचे या ठिकाणी सेक्शन असतात. तर हे बघा अशा प्रकारे इथं बेडशीटसुद्धा होते छान छान डिझाईन आणि कलरचे. त्यानंतर हे होते पिलो कवर. तर पिलो कवर काहीतरी 35 का 40 रुपयाला एक अशा प्रकारे होतं. आणि सोबतच आता सध्या समर सीझन आला आहे, त्यामुळे अजून इथं बॉटल्सचं कलेक्शनसुद्धा छान असं लावलेलं होतं. तर या ठिकाणी बघा अशा वेगवेगळ्या शेप आणि हा बघा हा जो जार होता ना, तर हा जार मला खूप जास्त आवडला होता, पण त्याची प्राईस होती 129 रुपये. म्हटलं नको, पण यापेक्षा जर थोडासा मोठा असता तर मी नक्की घेतला असता. आणि इथं बघा ही जी बॉटल आहेत तर ह्या बॉटल आता अशा नवीन आलेल्या आहेत आता D-Martमध्ये. आणि ह्या ज्या आहेत तर ह्या मोस्टली बऱ्याच दिवसापासून मिळतात, म्हणजे खूप वर्ष, एक ते दीड वर्षापासून या बॉटल आपल्याला मिळतातच. आणि हे बॉटल असतात 21 रुपयाला समथिंग, हां 21 रुपयाला. तर मला ही बॉटल म्हणजेच मी जे घेतले होते तर ते बॉटल मला आवडले नाही, म्हणजेच आधी टाकलेले होते मी ट्रॉलीमध्ये, तर मी हे चेंज करून घेतले. तर हे जे ग्लास आहेत तर हे ग्लास होते 59 रुपयाला एक. तर एक 2 वर्षापूर्वी मी हाच ग्लास D-Martमधून 19 रुपयाला घेतला होता, म्हणजेच 19 का 20 रुपयाला. तर तीच क्वालिटी सेम सगळं तेच, पण तोच ग्लास आता 59 रुपयाला मिळतो. आणि हे होते कुल्लड, तर 19 रुपयाला एक, तर स्पेशल प्राईजमध्ये 19ला एक असं होतं हे. त्यानंतर आपल्या सगळ्यांचं आवडतं सेक्शन म्हणजेच कपडे, पर्स, असं सगळ्या लेडीजचं आवडतं सेक्शन. तर नाही घेतलं पण फक्त बघितलं तरीसुद्धा मन खूप मस्त मनाला खूप छान असं वाटतं. तर त्यामुळे मी पण तसंच सगळ्यांसारखंच खूप छान असं मनाला छान वाटेल म्हणून सगळ्या वस्तू बघून घेतल्या आणि सोबतच शूटसुद्धा घेतलं. तर हे म्हणजेच माझं आवडतं सगळ्यात सेक्शन म्हणजेच की ड्रेस आणि चप्पल. हे मला कोणी कितीही घेऊन दिलं किंवा मी कितीही स्वतः घेतलं तरी मी कधीच नाही म्हणत नाही. तर हे बघा तर इथं असे वेगवेगळ्या प्रकारचे टॉप्सचे कलेक्शनसुद्धा होते, पण मी घेतलं वगैरे काही नाही, जस्ट फक्त बघितलं, कारण की मला एवढं कलर किंवा डिझाईन एवढं आवडलं नाही, त्यामुळे मी तेवढं काही घेतलं नाही. तर फक्त म्हटलं बघूयात आणि बघितलं तरी खूप छान वाटतं. तर इथं अशा प्रकारे वेगवेगळ्या कलरचे आणि छान असे फॉर्मल शर्ट होते. त्यानंतर इथं होत्या ह्या पॅन्ट, तर ह्या 399 रुपयाला होत्या. म्हणजेच जे आपण प्लाझो टाईपमध्ये म्हणतो तर त्याची क्वालिटी बऱ्यापैकी चांगली होती म्हणजेच. त्यानंतर मी इकडे ड्रेस बघत होती तोपर्यंत इकडे हे बघा त्यांच्या सेक्शनमध्ये फिरत होते. हे सुद्धा मस्त असे बघत होते, जसं मी बघून आली तिकडनं तोपर्यंत इकडे बघत होते, म्हणून मग मी यांचंसुद्धा छान असं शूट घेतलं. त्यानंतर D-Martमध्ये खूप छान छान असे कलरचे आणि वेगवेगळ्या डिझाईनचे शूजसुद्धा खूप छान आलेले आहेत. तर हे शूज पण छान होते कलरमध्ये, म्हणजेच 500-550 रुपयाचे होते. आणि याच्यावरती जे होते तर हे कॅम्पसचे शूज होते, तर हे काहीतरी 999 रुपयाला होते. तर त्याची क्वालिटी आणि कलरसुद्धा खूप मस्त होते, म्हणजे मला तर खूप जास्त आवडले, पण प्राईस त्या मानाने बऱ्यापैकी जास्त होती. त्यानंतर इथे होत्या ह्या वेगवेगळ्या प्रकारचे चप्पल. तर या ठिकाणी यावेळेस चप्पलचं सुद्धा वेगवेगळं खूप जास्त कलेक्शन आलेलं होतं आणि डिझाईन वगैरे पण खूप वेगवेगळ्या होत्या. तर इथं बघू शकता तुम्ही किती मस्त आहे. आणि सोबतच इकडे बघू शकता ड्रेस, सँडल, नंतर शर्ट, टी शर्ट, जीन्स असं वेगवेगळं पूर्ण गर्दी होती. तरी आम्ही ऑलमोस्ट खूप जास्त रात्री लेट गेलो होतो तरीसुद्धा बऱ्यापैकी गर्दी होती, म्हणजे 9:30-10 वाजले होते. त्यानंतर थोडंसं ग्रॉसरी शॉपिंग, ग्रॉसरी म्हणजेच फक्त साबण वगैरे असं घ्यायचं होतं. तर ह्या साबणच्या ठिकाणी इथं आम्ही आलो आणि मग इथे बघा किती मस्त, हे बघितल्यावर मस्त वाटतं एकदम, सगळ्या वेगवेगळ्या कंपनीचे साबण वगैरे ठेवलेले असतात. तर त्यानंतर इथं सगळे साबण होते, पण आपण जो नेहमी यूज करतो तो आपण बरोबर शोधून घेतो, तसा मी सुद्धा शोधून घेतला गोदरेज नंबर 1 साबण, तो पण लेमनवालाच यूज करतो त्यामुळे तोच एक घेतला. आणि मग असंच थोडंसं मी शूटसुद्धा घेतलं, कारण यातलं अजून काही घ्यायचं नव्हतं. हां, फक्त बामची बाटली जी संपली होती तर ती घेतली. तरी तर मी ही बघितली, पण ही जास्त इफेक्टिव्ह नसते, तर लाल बाम कसं थोडंसं जर लावलं तर लगेच इफेक्ट होतो, त्यामुळे मला ही बाम जास्त आवडते, पण ती बऱ्यापैकी 150 का कितीतरीची होती म्हणून मी छोटीच घेतली.
तर इथे बघा मी हे जॉलीचे मल्टी स्टोरेज कंटेनर आणले, तर हे आहे 129 रुपयाचे. तर आता मी तुम्हाला हे उघडून दाखवते आणि याची क्वालिटी कशी ती आपण चेक करू. तर याच्यामध्ये दोन कलर होते, तर मी हा एक कलर आणलेला आहे. तर मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे की कुठल्या कलरचे होते. तर हे बघा, हे असे 4 डबे आलेले आहेत छोट्या साईजमध्ये. हा एक मोठा, नंतर त्याच्यापेक्षा हे दोन छोटे असे.
हा एक छान आहे मोठा एकदम, पण याच्यापेक्षा अजून मीडियम साईजचा असता तर छान झालं असतं. आणि हे असे हे छोटे 4 डबे आलेले. तर क्वालिटी एकदम छान आहे यांची आणि झाकण पण मस्त पॅक बसतेला, बघू शकता तुम्ही. तर हे झालंय. तर टोटल याच्यामध्ये 7 डबे आलेले आहेत. हे 4, हा एक 5 आणि हे 2 7. तर आता मी हे साईडला ठेवून देते. तसंच हे आम्ही आणलं ग्रिल सँडविचचं. तर हे आहे 229 रुपयाचं. तर हे काय मी ओपन करून वगैरे बघितलं नाही, तर आता आपण ओपन करून बघू. तर हे बघा, हे अशा प्रकारे. तर हे 229 रुपयाला. हे असं करून याला हे असं जॉईन केलं की मग हे पॅक बसतं. जर आपण याच्यामध्ये ब्रेड ठेवले तर हे थोडंसं अशा प्रकारे होतं, म्हणजे हे जे टाईट होतं जरा. हे 229 रुपयाला. त्याच्यानंतर मी जसं तुम्हाला सांगितलं होतं की सर्विंग प्लेट, सर्विंग बाउल पाहिजे मला आणायसाठी जायचं होतं, पण तिथे फक्त हे एकच बाउल छान होतं, बाकी हे असे पण होते म्हणून हे एक आणलं आणि वेगवेगळ्या कलरमध्ये होते ते फक्त. तर हे बाउल आहे 59 रुपयाचं. याची ओरिजिनल प्राइस 75 रुपये, पण हे D-Mart मध्ये 59 रुपयाला मिळालं. तर हे असं ब्लॅक सेम होतं सगळ्यांना, फक्त ही जी साईडची डिझाईन होती ती बाकीच्यांची वेगळी होती. तर मी या डिझाईनचं घेतलंय. आणि हे जे बाउल आहे हे फुटणार वगैरे नाही, हे जर खाली वगैरे पडलं तरी फुटेल. तर हे 39 रुपयाचे. तर याच्यामध्ये पण हे जे आहे तर हे प्लेन पूर्ण व्हाईट होतं आणि याच्यामध्ये डिझाईन आहे, तर मी हे डिझाईनवाला घेतले. तर हे 39 रुपयाला. सोबतच हे स्पून घेतले 2, तर 2 आहेत माझ्याकडे आणि हे 2 अजून घेतले. अजून घ्यायचे होते पण तिथे स्पूनच नव्हते, वेगळे असे लांब साईडचे असतात ना, तर ते स्पून होते तिथे. तर हे मी घासलेत म्हणून तुम्हाला स्टिकर निघालेलं दिसेल. तर हे 12-12 रुपयाचं एक. त्यानंतर हे घेतली चार्जिंगची केबल, तर ही सुद्धा 100 रुपयाला आली आहे. आणि ही फोडून म्हणजे ट्राय केली चालू आहे की नाही त्याच्यासाठी. त्यानंतर हे घेतले हेडफोन, तर हे हेडफोन सुद्धा 99 रुपयामध्ये. तर याची क्वालिटी वगैरे अजून काही चेक केलेली नाही आहे. तर हे ॲम्ब्रेन वायर्ड इयरफोन्स, तर हे 99 रुपयाचे. आणि सोबतच ह्या बॉटल्स घेतल्या, तर ह्या प्रत्येक बॉटल 21-21 रुपयाला आहे. तर ह्या अशा 4 बॉटल घेतल्या. बाकी एवढं सामान घेतलंय म्हणजे दाखवण्यासारखं. बाकी किचनमधलं ग्रॉसरी वगैरे जी थोडीफार आपल्याला लागते नेहमी खाण्याचे, मॅगी वगैरे, तर तसं आणलेलं आहे. तर एवढं घेतलंय. मला अजून घ्यायचं होतं पण तिथं एवढं काही खास नव्हतं, म्हणजे अशी प्लेट वगैरे घ्यायची होती तर त्या शेपमध्ये नव्हती म्हणून मी ती काही घेतली नाही. तर आता ती ऑनलाईन बघावी लागेल, जर ऑनलाईन भेटली तर ऑनलाईन घेईल आणि तुम्हाला सुद्धा दाखवेल. तर चला, तुम्हाला ही D-Martची शॉपिंग कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.